मॅडम, जे पुण्यामध्ये जे प्रकरण झालं ते भिसे प्रकरण, त्याबद्दल तुमच्या पक्षातर्फे तुमची काय भूमिका आहे?
बघा, आपला महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालतो. आज या महाराष्ट्रामध्ये जे चालू आहे ते अन्याय आणि अत्याचार एवढे वाढलेले आहेत, महिलांवर अन्याय अत्याचार वाढलेले आहेत, संपूर्ण समाजावर अन्याय अत्याचार वाढलेले आहेत. खास करून मेन म्हणजे मातंग समाजावर एवढे अन्याय अत्याचार होत आहेत. मग याचं महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना जाग येत नाही आहे का? हे खेड्यापाडी जे मातंग समाजावर अन्याय अत्याचार चालू आहेत, महिलांवर अन्याय अत्याचार चालू आहेत, आपला महाराष्ट्र हा कुठे चाललेला आहे का? हे असं राज्य बनवायचं हे होतं का? आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातला महाराष्ट्र आपल्याला घडवायचा आहे आणि हे आता आपल्या महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे? आता 2 दिवसापूर्वी तनिषा भिसे नावाच्या महिलेवर जो अन्याय झालेला, जर त्या गरोदर महिला आहे आणि दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये ॲडमिट, इमर्जन्सीला तिला ॲडमिट व्हायला ती गेली असता तिला 10 लाख रुपये मागण्यात आले तिथे हॉस्पिटलमध्ये. म्हणजे हे जर असं होत असेल, एका आमदारांच्या PAच्या बायको सोबत जरी असं घडत असेल तर सर्वसामान्य महिलांची काय स्थिती असेल? मला एवढंच बोलायचं आहे. ऑल इंडिया महिला एम्पॉवरमेंट पार्टीच्या वतीने आम्ही एवढंच बोलू इच्छितो की हे कुठेतरी थांबलं पाहिजे. महाराष्ट्राला प्रगतीच्या पथावर नेण्यासाठी जे सगळ्यांनी संकल्प केलेला आहे, तर हा कुठेतरी महिलांवर अन्याय अत्याचाराला एक महिलांना कुठेतरी असं गालबोट लागण्याचं हे आहे सरकारला, तर हे असे प्रकार होता कामा नये. आणि दीनानाथ रुग्णालयावर कायदेशीर कारवाई व्हावी आणि लवकरात लवकर त्या भिसे कुटुंबांना न्याय मिळावा, एवढंच मी बोलेन. अमित गोरखे साहेब जे पुण्यातले आमदार आहेत, तर ते जरूर या प्रकरणाला न्याय देतील अशी आम्हाला आशा आहे आणि विश्वासही आहे. आणि जर तसं नाही झालं, त्या रुग्णालयावर, दीनानाथ रुग्णालयावर जर कायदेशीर बाबी, कायदेशीर गुन्हा जर दाखल झाला नाही तर ऑल इंडिया महिला एम्पॉवरमेंट पार्टीच्या वतीने आम्ही जरूर आंदोलन करणार. आम्ही महिला संपूर्ण महाराष्ट्रातील आमच्या ज्या पदाधिकारी आहेत, महिला आहेत, आम्ही रस्त्यावर उतरणार आणि सरकारला त्याचा जाब विचारणार की हेच महाराष्ट्र प्रगतीपथावर नेण्याचं हे स्वप्न आहे का? तर मी एवढंच सांगू इच्छिते की महिलांना महिलांवर जे अन्याय अत्याचार होतात तर त्याच्याबद्दल कायदे आहेत, पण त्याच्यावर अंमलबजावणी होत नाही. तर माझं या सरकारला, खास करून मुख्यमंत्र्यांना असं सांगणं आहे की महिलांवर होणारे जे अन्याय अत्याचार आहेत ते होऊ नयेत. महिलांसाठी कठोर कायदे अंमलबजावणी करा किंवा जे कायदे आहेत त्याच्यावर व्यवस्थित अंमलबजावणी होते का त्याच्याकडे लक्ष देणं पाहिजे. आत्ताच आमच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांनी सांगितलं की महिला आयोगाचा अहवाल आलेला आहे, डॉक्टरांचा अहवाल आला, काही अहवाल बाकी आहेत. 2 दिवसामध्येच त्या रुग्णालयावर कारवाई आम्ही करू. तर करू नाही, केलीच पाहिजे कारवाई आणि अशा घटना आपल्या महाराष्ट्रात घडता कामा नयेत असंच मी सांगू इच्छिते. अन्यथा आम्हाला आंदोलन करावे लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय भीम.